हाय हॅलो सर्वांना नमस्कार. रेशमी नाते या मराठी चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. एक लग्न असेही भाग 58. आणि आपल्या स्टोरीला व्ह्यूज आणि सबस्क्रायबर कमी होत आहेत, तरी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला भरभरून प्रेम द्या, शेअर करा अशी विनंती करते आणि आपली स्टोरी आता पुढे कंटिन्यू करते. तू शांत हो आधी, घाबरू नको. सई ठीक आहे. पण मला एक कारण कळत नाहीये. मागच्या आठवड्यापासून भाई घरी नाही, माही म्हणाली. What? Rudra गोंधळून. हो, भाई बिझनेस टूरसाठी म्हणून बाहेर गेलाय. मला वाटतं नक्कीच काहीतरी झालं आहे. मी घरी फोन करून विचारते, माही म्हणाली. नाही, नको. तू उद्या ये आणि स्वतः सईला विचार. मी विचारल्यावर तिने काही सांगितलं नाही. ती तेवढी कम्फर्टेबल नाही, रुद्र म्हणाला. मी निघते. वाटलंच तर आत्ताच कॅब बुक करून येते, माही काळजीने म्हणाली. नाही, काही घाई करू नको. सई माझ्याकडे सेफ आहे. तू उद्या आरामात ये, रुद्र म्हणाला. Thanks Rudra, माही म्हणाली. बोलताना तिचा आवाज जड झाला होता. माही, असं म्हणून तू मला परकं करतेयस, रुद्र म्हणाला. नाही, तसं नाही, माही म्हणाली. Now relax. आता झोप शांत आणि उद्या ये, रुद्र म्हणाला. हो, बाय, माही म्हणाली. Bye, love you. रुद्रने फोन ठेवून दिला. रुद्रने एकदा गेस्ट रूममध्ये जाऊन सईला बघितलं. ती शांत झोपली होती. मग त्याने नीट दार बंद करून त्याच्या रूममध्ये निघून गेला. देवांश, सई रडत म्हणाली. सई, काय झालं? तू अशी का रडतेस? देवांश काळजीने म्हणाला. देवांश, मला तुमच्या पासून दूर करू नका प्लीज. मी तुम्हाला सोडून नाही राहू शकत, सई त्याचा हात हातात पकडून म्हणाली. मी तुला कधीही माझ्यापासून दूर करणार नाही सई, देवांश तिचा हात घट्ट दाबून म्हणाला. खरंच नाही ना करणार देवांश? तुम्ही माझ्यापासून दूर गेलात तर मी मरून जाईन देवांश मरून जाईन देवांश. सई त्याचा हात हातात हात सोडवून काळोखात निघून गेली. सई! देवांश खडबडून जागा झाला. बॉस, बाजूला बसलेला राजू घाबरून म्हणाला. देवांश शॉक लागल्यासारखा इकडे तिकडे बघत होता. बॉस, काय झालं? राजू त्याच्या खांद्यावर हात ठेवून काळजीने म्हणाला. राजू, सई, देवांश राजूकडे बघत म्हणाला. सिस्टर मुंबईत आहे मॅन्शनमध्ये. आपण इथे हॉस्पिटलमध्ये आहोत, राजू त्याला वास्तवाची जाणीव करून देत म्हणाला. मग देवांशने दोन्ही हातात डोकं गच्च पकडलं. त्याचं डोकं जड पडलं. पाय आता बराच ठणकत होते. काल मेडिसिनच्या प्रभावामुळे तो दिवसभर झोपून होता. राजू, मला सईकडे जायचं आहे, देवांश म्हणाला. What? अजून 2 दिवस तुला हॉस्पिटलमधून हलता येणार नाही आणि तुला मुंबईला जायचं आहे? राजू म्हणाला. I don't know. पण मला सईची खूप काळजी वाटत आहे. मला तिला बघितल्याशिवाय चैन पडणार नाही, देवांश कळवळून म्हणाला. हे बघ देवांश, ऑलरेडी 2 दिवस झालेत. अजून 2 दिवस, त्यानंतर मग तू सिस्टरकडे जाऊ शकतोस, राजू त्याला समजावत होता.
तुला कळत कसं नाहीये? मला खूप वाईट फिलिंग येत आहे, देवांश म्हणाला. तू 2 दिवसापासून तिच्याशी बोलला नाहीस ना, म्हणून तुला असं वाटत असेल, राजू म्हणाला. Don't know, पण नक्कीच तिथे काहीतरी झालं आहे. माझं मन तिच्या आठवणीने एवढं बेचैन का होतंय? देवांश पुन्हा डोकं गच्च पकडून म्हणाला. स्नेहल आत येत म्हणाली. पण स्नेहल, ही फिलिंग वेगळी आहे, देवांश चिडून म्हणाला. Okay, let me check, असं म्हणून स्नेहलने त्याला चेक केलं. सगळं ठीक आहे देवांश. अजून 2 दिवस, मग तुला थोडं फिरता येईल आणि त्यानंतर 8 दिवसाची फिजिओथेरपी, मग तू तुझ्या पायावर चालायला लागशील, स्नेहल म्हणाली. नो स्नेहल, फक्त अजून 2 दिवस मी इथे राहीन, त्यानंतर मी परत जातोय, देवांश तिच्याकडे बघून सांगत होता. बॉस, ट्रीटमेंट अर्ध्यात सोडून जाणार? राजू हताश होऊन म्हणाला. मी ही फिजिओथेरपी मुंबईमध्ये पण करू शकतो ना राजू, देवांश म्हणाला. वेल, ऑल राईट, आपण 2 दिवसानंतर तुझे बँडेज काढून बघू. जखम सुकली असेल तर तू ट्रॅव्हल करू शकतोस, पण काही दिवस तुला व्हीलचेअर यूज करावी लागेल, डॉ. स्नेहल म्हणाले. देवांश काहीच बोलला नाही. त्याला सईला बघायचं होतं, भेटायचं होतं, खूप काही बोलायचं होतं, पण तोही आता मजबूर होता. तिच्यासाठी तर हे सगळं करत होता, त्यामुळे त्याला धीर सोडून चालणार नव्हतं. सई सकाळी 8च्या आसपास उठली. डॉ. अक्षयने तिला स्ट्रेस रिलीफसाठी काही मेडिसिन दिल्या होत्या, त्यामुळे तिला रात्री गाढ झोप लागली होती. गुड मॉर्निंग बाळा, गिरिजा तिच्या रूममध्ये येऊन म्हणाली. गुड मॉर्निंग, सई हसून म्हणाली. झोप लागली ना नीट? गिरिजा म्हणाली. हो, एकदम गाढ झोप लागली. आता छान फ्रेश वाटत आहे, सई म्हणाली. छान, तू फ्रेश होऊन ये, मी नाश्ता बनवते, गिरिजा म्हणाली. गिरिजा बाहेर निघून गेली. आई, ती ठीक आहे? रुद्र नुकताच जिममधून घरी आला होता आणि बाहेर थांबून त्यांचं बोलणं ऐकत होता. हो, कालपेक्षा आज फ्रेश दिसतेय, गिरिजा म्हणाली. हम्म, रुद्र म्हणाला. जा आवर, कॉलेजला जायचं आहे ना? गिरिजा म्हणाली. नाही, मी आज घरी थांबतोय, रुद्र म्हणाला. ठीक आहे. गिरिजा किचनमध्ये निघून गेली. सई फ्रेश होऊन बाहेर आली. गिरिजा प्रताप सोफ्यावर बसून बोलत होते. प्रतापचं लक्ष तिच्याकडे गेलं. सई, ये इथे, प्रताप प्रेमाने म्हणाले. ती कसंतरी तिथे गेली आणि गिरिजाच्या बाजूला जाऊन बसली. झोप छान झाली ना? प्रताप म्हणाले. हो, सई म्हणाली. ती जरा लाजतेय हे बघून प्रताप म्हणाला. सई बाळा, हे तुझंच घर आहे असं समजून राहा. रुद्र तुझे सर असेल म्हणून काय झालं? इथे तो सर वगैरे काही नाही. अजिबात संकोच करायचा नाही, प्रताप म्हणाले. हो ना, पहिले देवांश तर किती वेळा स्टडीच्या निमित्ताने इथेच राहायचा, गिरिजा म्हणाली. स्टडी कसली स्टडी कसली, मिळून नुसता गोंधळ घालत होते, प्रताप म्हणाले. सई हसली. सर आणि देवांश मित्र आहेत? सई कुतूहलाने म्हणाली. हो, दोघेही खूप क्लोज फ्रेंड आहेत. म्हणजे होते. देव जाणे त्यांच्यात काय गैरसमज झाले आणि देवांशने घरी येणं बंद केलं, बोलणं बंद केलं, गिरिजा उसासा सोडत म्हणाली. रुद्र सर इतके छान आहेत, मग देवांश त्यांच्यापासून वेगळे का झाले? सई मनात विचार करत म्हणाली. माही! सईने उठून तिला बघितलं. तिला बघून तिचे डोळे लगेच भरून आले. वहिनी! माहीने तिला मिठी मारली. आता सई खूप रडायला लागली. माहीला बघून तिला तिचं कुणीतरी भेटल्यासारखं वाटलं.
गिरिजा आणि प्रताप त्यांच्याकडे बघत होते. रुद्रच्या फोननंतर माहीला झोप लागली नाही. ती पहाटेच कॅब घेऊन लोणावळावरून निघाली होती. श्श्श, शांत हो. मला सांग काय झालं? तू इथे कशी? माही तिचे डोळे पुसत म्हणाली. काल आकाश. असं म्हणून सई परत रडायला लागली. तू बस इथे. माही तिला सोफ्यावर बसवून म्हणाली. रडू नको, मला सांग काय झालं? माही तिचे डोळे पुसत म्हणाली. वरून रुद्रसुद्धा खाली आला. काल आकाशने. असं म्हणून तिने रात्री घडलेला सगळा प्रकार माहीला सांगितला. रुद्रच्या हाताच्या मुठी आवळत होत्या. हे बघ. असं म्हणून सईने साडीचा पदर वर दाखवून माहीला हात दाखवला. तर त्यावर अजूनही त्याच्या बोटाची लाल निशाण दिसत होती. तू भाईला सांगितलं? माही तिच्या हातावर ते निशाण बघून म्हणाली. नाही. 2 दिवस झालं ते फोन घेत आहेत ना करत आहेत. त्यांना पण गीताने काही खोटं सांगितलं असेल का म्हणून ते माझ्याशी बोलत नाहीत. सई रडत म्हणाली. कोण गीता? तिने काय सांगितलं? माही गोंधळून म्हणाली. सईने भानावर येत आजूबाजूला पाहून नजर खाली केली. सगळ्यांसमोर कसं सांगणार होती ती? वहिनी, इकडे बघ. अगं ही आपलीच माणसं आहेत. तुला माहीत आहे रुद्र आणि भाई खूप छान मित्र आहेत. तू अजिबात संकोच करू नको. माही तिला समजावत म्हणाली. गिरिजा तर माहीच्या बोलण्यावर चकित झाली. बिचारीला रुद्र आणि तिच्याबद्दल काहीच माहीत नव्हतं. तिने प्रतापकडे बघितलं. प्रतापने डोळ्यांनी शांत राहा असं खुणावलं. सई, मीच माहीला इथे बोलावून घेतलं. मला कालच जरा संशय आला होता, पण तू काही आम्हाला सांगणार नाहीस म्हणून मी माहीला रात्री कॉल केला. रुद्र तिच्या बाजूला बसून म्हणाला. सईने रुद्रकडे पाहिलं. मी तुझा गुरु नाही तर एक भाऊ म्हणून सांगतोय. तू आम्हाला सगळं काही सांग. यातून आपण काहीतरी मार्ग नक्की काढू. रुद्र तिच्या डोक्यावरून हात फिरवून म्हणाला. सईने डोळे पुसले आणि दीर्घ श्वास घेतला. गीता माझी चुलत बहीण. काल ऑफिसमधून मी घरी आले तेव्हा आपल्या घरी अगोदरच येऊन बसली होती. असं म्हणत सईने सगळ्यांपुढे कालचा सगळा प्रकार सांगितला. सोबतच तिच्या जन्माचं सत्य तिने सांगितलं. यात माझ्या आईची काही चूक नाही. तिला बिचारीला तर माहीतही नव्हतं की माझं लग्न होत आहे. मी हे लग्न आईसाठी केलं होतं, पण आता देवांश माझं सर्वच बनले आहेत. मला त्यांच्यापासून दूर व्हायचं नाही. मला त्यांच्यापासून दूर व्हायचं नाही. सई रडत म्हणाली. माहीने तिला घट्ट मिठी मारत शांत केलं. समोर काय झालं पाहूया पुढील भागात. हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढील भागात.